दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज आठ जुलै रोजी सकाळी सहा वाजताची Ujani Update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर मागील दोन दिवसापासून सोलापूर जिल्ह्यासह अनेक ठिकाणी मान्सूननं हजेरी लावली आहे, त्यामुळं बळीराजा सुखावला आहे. काल सोलापूर जिल्ह्यासह रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीचा मान्सून बरसला आहे. कोल्हापूरची पंचगंगा नदी आहे, ती पंचगंगेचं नदीपात्रसुद्धा नदी ही पात्राच्या बाहेर आलेली आहे आणि एकंदरीतच अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. आणि या पावसाच्या हजेरीनं आपल्याला महत्त्वाचा असणारा सोलापूर जिल्ह्याची वरदान असलेल्या उजनी धरणाच्या अपडेटकडे सुद्धा आपल्याला तेवढंच लक्ष ठेवावं लागणार आहे, लक्ष आपलं असणार आहे, कारण सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी म्हणून उजनी धरणाकडं पाहिलं जातंय. आज आठ जुलै सकाळी सहा वाजताची उजनीची स्थिती या पद्धतीने आहे. जो महत्त्वाचा असणारा जो दौंडचा विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग हा कायम आहे, म्हणजे काल जेवढा होता तेवढाच दौंडचा विसर्ग आज आहे. तो आहे चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेक्स इतका हा दौंडचा विसर्ग कायम आहे. आणि टक्केवारीमध्ये जर पाहायला गेलं तर उजनी धरणाची पाणी पातळी ही वजा अडोतीस पॉईंट एक्केचाळीस टक्के इतकं धरण भरले. कालची जर आपण अपडेट पाहिली तर कालचं धरण होतं वजा अडोतीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, म्हणजे साधारण चाळीस पॉईंट चाळीस टक्के हे उजनी धरण वाढलेलं आहे. आणि कालचा आणि आजचा दौंडचा विसर्ग हा योगायोगानं तितकाच आहे. कालसुद्धा दौंडचा विसर्ग हा चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेक्स होता आणि आजसुद्धा दौंडचा विसर्ग हा चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेक्स आहे. आणखीन दोन ते तीन दिवस पावसासाठी पोषक वातावरण असल्याचं हवामान खात्यानं सांगितलंय आणि त्या पाऊस तो जर चांगल्या पद्धतीनं बरसला तर दौंडची आवक आहे ती दौंडची आवक निश्चितपणानं वाढणार आहे आणि परिणामी उजनी धरण जे आहे ते उजनी धरण झपाट्यानं वाढण्यासाठी निश्चितपणानं मदत होणार आहे. उजनी धरणाचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.